नमस्कार. आता राकेशची बायको शलाका ही परत ईश्वरीच्या ऑफिसमध्ये जॉईन झालेली असते. तेव्हा ईश्वरी म्हणते, शलाकाताई तुम्ही परत आलात, अहो अजून राहायचं ना काही दिवस. तेव्हा शलाका म्हणते, अगं नाही, तिकडे दुसऱ्यांच्या घरी एवढे दिवस कसं राहायचं, मलाच कसं तरी वाटू लागलं म्हणून मी आले. तेव्हा ईश्वरी म्हणते चालेल. तेव्हा शलाका म्हणते, अगं तुझ्या ओळखीचा तो एक वकील होता ना, त्याचं काय झालं, तू त्याच्याकडे माझी फाईल दिली आहेस ना? तेव्हा ईश्वरी म्हणते हो, त्याच्याकडे ना आज मी तुम्हाला घेऊन जाते. तेव्हा शलाका म्हणते ठीक आहे. आणि शलाका संध्याकाळी ऑफिसमधून ईश्वरी आणि शलाका दोघीही जायला निघालेले असतात. दोघीही बाहेर पडतात आणि घरी आल्यावर लगेच ईश्वरीची बहीण नमू म्हणते, अगं ईश्वरी कोण आहेत ह्या? तेव्हा ईश्वरी म्हणते, अगं या शलाकाताई, या आमच्या ऑफिसमध्ये काम करतात. मी बोलले नव्हते का तुला मागे, त्यांचा नवरा यांना त्रास देतो, मारझोड करतो, यांची खूप त्रास देतो, बिचारा घाबरले आहे, तिकडे तिकडे आपला गुजरनिर्वाह करतात आणि त्या खूप घाबरल्या आहेत आणि त्यांच्यापासून त्या नवऱ्यापासून लपून असतात. अगं तो एकदा आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा आलेला यांना शलाकाताईंना मारायला. तेव्हा नमू घाबरते. नमू म्हणते काय? तेव्हा ईश्वरी म्हणते हो ना, म्हणून मी अगं आपले राकेश जी वकील आहेत ना त्यांना सांगणार आहे, जरा त्यांना मदत करा. तेवढ्यात आता ईश्वरी म्हणते, मी राकेशजींना बोलावून घेऊन येते, नमुताई यांना पाणी दे प्यायला. आणि ईश्वरी राकेशला बोलवायला येते आणि राकेश ईश्वरी सोबत घरी येतो. आता राकेशला समोर बघून शलाका खूपच घाबरते आणि जोरात ओरडते, तू इथे कसा? मला खूप भीती वाटते आहे ईश्वरी, मला लपव लपव, हा माणूस मला मारून टाकेल, हा खतरनाक माणूस आहे, हा डेंजर माणूस आहे, हा मला मारेल, मला लपव ईश्वरी. ईश्वरी म्हणते, शलाकाताई तुम्ही घाबरू नका, का घाबरताय? अहो हेच ते राकेशजी, मी बोलली होती ना आमचे वकील आहेत ते, हे तुमची केस यांना सांगा, हे बरोबर तुमची मदत करतील. तेव्हा शलाका म्हणते, हा माणूस माझी मदत करणार, उलट हा मला त्रास देणार. तेव्हा लगेच ईश्वरी आणि नमू घाबरतात, त्यांना धक्का बसतो की ह्या अशा काय म्हणतात. आता राकेशला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आता जर शलाकाने ईश्वरीला सांगितलं तर वाट लागली. तेव्हा लगेच राकेश तिच्या पुढे पुढे येत असतो आणि म्हणत असतो, हे बघा शलाकाजी, मी तुमची मदत करतो, तुम्ही मला सांगा काय झालंय ते. शलाका म्हणते, लांब व्हा, लांब व्हा आधी, नाही तर बघा मी तुम्हाला काहीतरी फेकून मारेन. तेव्हा ईश्वरी म्हणते, एक मिनिट शलाकाताई, तुम्ही एवढ्या यांना बघून का घाबरताय? तेव्हा लगेच शलाका म्हणते, का घाबरताय म्हणजे, अहो अरे अगं ईश्वरी, हाच माझा नवरा आहे, यानेच मला ऑफिसमध्ये येऊन मारण्याचा प्रयत्न केला होता आणि हाच मला मारझोड करतो आणि याने मला सोडून दिलं आहे. आता मात्र ते ऐकून नमू आणि ईश्वरीला मोठा धक्काच बसतो, त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. ईश्वरी म्हणते, शलाकाताई राकेशजी तुमचा नवरा आहे? तेव्हा लगेच शलाका म्हणते, हो हो ईश्वरी, हाच माझा नवरा आहे असं म्हणतात. आता ईश्वरी राकेशच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, म्हणजे तुम्ही फ्रॉड आहात, खोटारडे आहात तुम्ही. तुम्ही तुमच्या बायकोला त्रास दिलात आणि वरनं तिची फाईल तुम्ही घेऊन ठेवली आहात. लवकरात लवकर ती फाईल मला द्या, मी दुसरा वकील बघते. आता मात्र राकेश घाबरतो. आता ईश्वरीने राकेशचे चांगलेच 12 वाजवले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.